नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा असेल तर जी सुधारित जी काही पीक विमा योजना ही आहे ही कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहेत? तर मित्रांनो, 1 रुपयात पीक विमा हा भरता येणार का? तर मित्रांनो, आता जी सुधारित जी काही पीक विमा योजना आहे 25-26 सालासाठी, त्यामध्ये 1 रुपयात पीक विमा हा भरता येणार नाही. त्यासाठी खरीप हंगामामधील जी काही पिके आहेत त्यासाठी 2%, रब्बी हंगामासाठी त्या ठिकाणी 1.5% आणि रब्बी आणि खरीप हंगामातील जी नगदी पिके आहेत त्यासाठी 5% हप्ता त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हा भरावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडं फार्मर ID card असणं गरजेचं आहे. ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहेत त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांक फार्मर ID card नाही आहे त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यानंतर ई पीक पाहणी त्या ठिकाणी बंधनकारक आहे. जर तुम्ही आपल्या क्षेत्राची ई पीक पाहणी केलेली नसेल आणि तुम्ही जर फॉर्म भरत असाल किंवा फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि पीक कापणी प्रयोगाअंतर्गत जी काही उत्पन्नात घट येणार आहे त्यानुसारच नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हे देण्यात येणार आहे. आणि बोगस पद्धतीने पीक विमा भरणं असेल किंवा चुकीच्या पद्धतीने आपण त्यामध्ये जर काही हस्तक्षेप केला पीक विमा भरण्यामध्ये, म्हणजे चुकीची माहिती त्या ठिकाणी भरली गेली तर त्या ठिकाणी त्या संबंधित व्यक्तीवरती कारवाई करण्यात येणार आहे आणि 5 वर्षे त्यांना त्या ठिकाणी काळ्या यादीत टाकण्यात येणार आहेत. ह्या बाबी त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडं फार्मर ID card असणं गरजेचं आहे. 1 रुपयात पीक विमा हा भरता येणार नाही. जी काही रक्कम आहे त्या रकमेच्या खरीप हंगामासाठी 2% त्या ठिकाणी भरावी लागणार आहेत. ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. जिओ टॅग त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यासाठी जी ई पीक पाहणी बंधनकारक आहे. ह्या बाबी जर शेतकऱ्यांकडे असतील तर तुम्ही तरी जी काही पीक विमा योजना जी आहे त्यामध्ये सहभाग नोंदवू शकता आणि आपल्या पिकाचा त्या ठिकाणी विमा उतरवू शकता. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.